आता माझ्याकडे काही असे प्रश्न आहेत जे रॅपिड फायर आहेत. तो एक छान तुम्हाला प्रश्न
बापरे!
<clears throat>
विचारणार आहे, त्याची उत्तर द्यायचे. बघू आता एकमेकाला किती ओळखताय. सो पहिला प्रश्न आहे कुणालसाठी. अंकिताचा मूड खराब झाल्यावर तुला काय करावं लागतं जेणेकरून ती खुश होते?
बडबड. बडबड आणि सेकंड आहे मी एक गाणं म्हणतो ते आचल की तुझे.
हो.
हो, जे सांगितलं पण तू म्हणालेलंस.
बस ती होते जरा. हां.
हा.
<laughs> ओके ओके.
<chuckles>
कुणाल कुठल्या गोष्टीमुळे जास्त चिडचिड करतो?
चिडचिड असं तो करतच नाही आणि जास्त चिडचिड मला आठवत नाही त्याने कधी केली आहे.
नाही तसे
चिडचिडा नाही आहे तो असा.
नाहीच आहे. ओके. अंकिताबद्दल सांगायचंय तुला?
मी कधी चिडचिड करते? खूप कारणं मिळतील तुला, कारण मी चिडचिडच करत असते.
खूप आहेत, खूप आहेत.
<laughs> त्याचा चेहरा.
त्याने माझं नाव ठेवलं होतं मध्ये कटकटी, कटकटी.
अ अगे अरे ती एकतर भूक लागली की,
हो.
खूप करतो तो चिडचिड.
हां.
दुसरी गोष्ट काही थोडंसं झालं असेल आणि मी औषधं घ्यायला सांगितली की अ, एखादं काहीतरी आम्ही जिमला सकाळी जातो लवकर, तेव्हा तिला अ, शेक वगैरे बनवून दिला, तर तो प्यायला ती अर्धा तास लावते, एक ग्लास.
हां. हम्म.
त्याच्यामुळे माझी चिडचिड होते माझी त्याच्यामुळे.
अच्छा अच्छा. ओके ओके
ते दिसत नाही मला कधी.
त्यामुळे दिसत नाही पण ते काय मला माहिती आहे की किती चिडलं पाहिजे तिच्यावरती.
ओके.
बस.
म्हणजे तू जास्त चिडचिडा नाहीयेस.
नाही, मीच आहे.
ओके. <laughs> अंकिता कोणती गोष्ट दिल्यावर पटकन खुश होईल असं तुला वाटतं?
गुलाब.
अंकिता. ओके. कुणालची कुठली गोष्ट तुला जास्त खटकते?
तयार व्हायला खूप वेळ लागतो अगं.
अरे यार!
खूप वेळ लागतो.
तुझ्यापेक्षा जास्त वेळ लागतोय?
मग काय, मग आम्ही अशी तयार होऊन बसलेली असते.
तयार म्हणजे अगं कपडे सिलेक्ट व्हायला प्रॉब्लेम होतो.
मग ते सिलेक्ट होण्या इतके घेऊनच का ठेवायचे, मला तेच म्हणणं आहे.
अगं पहिले माझ्याकडे खूप मला खूप असे वेगवेगळे प्रकारचे कपडे घालायची सवय आहे, की जरा टी स्वेट शर्ट घालूया, शर्ट्स घालूया.
हम्म.
पण आधी कसं होतं, की मी माझं माझं स्वेट शर्ट घालायचो, निघायचो.
हम्म. हम्म.
आता ही घातल्यानंतर ही हे चांगलं दिसत नाही, बदल. तिच्यामुळेच ते वेळ लागतो जास्त.
हो.
मी तू मला विचारतोस हा कुणाल, तू हा विचारतो हे कसं दिसतंय, मग मी सांगते हे खराब दिसतंय, मग खराब दिसतंय म्हटलं तो
हां, विचारतो म्हणजे ही
मग तू आधीच विचारायचं ना घालण्याच्या आधी, हे कसं दिसतंय?
बदलायला जातो, मग विचारूच नको.
अगं तेव्हा सांगत नाही ती.
आणि तो ठर आणि तो ठरवतही नाही. मी त्याला सांगते की उद्या आपल्याला जर कुठे जायचंय ना तर आज ठरव की काय कपडे घालायचे,
आधी ठरवून ठेव ती सांगते ते माझं चुकतं.
ओके.
कारण मी असं ठरवून ठेवते की उद्या इथे जायचं, ओके हे हे माझे कपडे असणार, हे सगळं ते मी बाजूला करून ठेवते.
हम्म.
हा करतच नाही. तेव्हा नेमका अर्धा तास आधी त्याचं सुरू होतं सगळं फॅशन शो.
हां. <chuckles>
Fashion show. Okay. दादागिरी कोण कोणावर जास्त करतं?
माझ्या.
हा मीच मीच करते.
ओके. कुणालचा फेवरेट पदार्थ कोणता आहे?
पदार्थ आई ग, दाल खिचडी.
फेवरेट डिश कुठली?
हं.
दाल खिचडी सग कायम,
कारण ती इझिली कुठेही अवेलेबल होते
ओके.
आणि ती त्याला खूप आवडते.
आणि त्याचा त्रास होत नाही पहिली गोष्ट.
राईट.
कुठेही गेलो गेल्यानंतर मला वेगळे पदार्थ ट्राय करायला आवडतात. पण जर काम असेल तर मी काही वेगळं ट्राय करत नाही.
ओके.
जे आहे ते खातो. दाल खिचडी.
एकदा तर आम्ही महिनाभर दाल खिचडीच खात होतो. शेवटी मी याला काय महिना झाला दाल खिचडी खातोय.
हो, हो.
<laughs>
संध्याकाळी वेगवेगळ्या हॉटेलमधली पण दाल खिचडी, आणि मग त्याच्यात त्या हॉटेलची छान होती, मग ह्या हॉटेलची छान होती.
ओके. <laughs> ओके. खूप सिम्पल आणि सोबर पदार्थ. अ, अंकिताचा नावडता पदार्थ?
तिने माझ्यासोबत असताना न खाल्लेलं म्हणजे मेथीचा लाडू. <chuckles> ती नाही खात. अरे मम्मीनी बनवून दिला होता. मी सांगत होतो की अगं मम्मीने दिलाय, बन बनवलेला आहे, घरातला आहे लाडू, खा. नाही, तिला ते कडू असतं, ते नाही आवडत तिला.
कडू असतो.
म्हणजे बाकी मला काही आठवत नाही की ती नाही म्हटले.
अ, कुणाल कोणत्या दोन गोष्टींशिवाय राहू शकत नाही?
मला विचारतो मी आणि म्युझिक.
हम्म. <laughs> करेक्ट आहे ना?
हां, करेक्ट. करेक्ट.
नाही बोलण्याशिवाय तुला काही पर्याय पण नाहीये.
नाही, करेक्टच आहे. तिला मी सांगितलं होतं.
तो नेहमीच सांगतो की मला आयुष्यात अं, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे, आधी फक्त म्युझिक होतं, आता तू आहेस.
वा, छान. अंकिताचं ड्रीम काय?
तिचा बिझनेस खूप मोठ्या लेव्हलला न्यायचा आहे तिला.
ओके ओके नवऱ्याने तुझ्या कोणती गोष्ट चेंज करावी असं वाटतं तुला?
तेच थोडं तो जरा प्लॅनिंग व्यवस्थित असावं आणि त्याने तयार लवकर व्हावं एवढंच, बाकी काही त्याने चेंज नको करू.
म्हणजे बायकोने कोणती गोष्ट चेंज करावी असं वाटतं तुला?
अ, चेंज अशी म्हणजे फक्त ते मी तिला नेहमी सांगतो की थोडं एखादी गोष्टीबद्दल तर्क काढताना किंवा डिसिजन घेताना थोडं विचारपूर्वक घे, थोडा वेळ
Okay
वेळ घे.
घेऊन घे. पटकन रिॲक्ट होण्यापेक्षा रिॲक्ट होऊ नका. काही गोष्टींवर रिॲक्ट होण्याची गरजच नसते, तिथे ती रिॲक्ट होते.
ओके
ते फक्त थोडं कमी कर, बाकी परफेक्ट आहे. थोडंसं बदलली तर मला आवडणार नाही ती.
ओके ओके कूल. एकमेकांच्या बकेट लिस्टमधल्या पाच गोष्टी सांगायच्या. त्याच्या बकेट लिस्टमधल्या पाच गोष्टी.
घर,
ओके.
जुळी मुलं,
अरे! अरे ती मस्करी असते येडे.
त्याच्यानंतर बकेट लिस्ट मला जी माहिती आहे ती मी सांगतेय.
करेक्ट आहे.
आणि अं, त्याला आवडते ती car Mercedes C two hundred, पण ती मी नाही घेऊ देणार कारण ती सिडान आहे, ती मला नको आहे.
okay.
मी त्याच्यापेक्षा मोठी गाडी घ्यायला लावेन. पण ती त्याची ब- त्याला आवडत होती ती गाडी.
ओके.
अं, ही त्याची बकेट लिस्ट तीन झाली.
तीन झाल्या.
एक मोठा स्टुडिओ, खूप मोठा, त्याच्यात माझं पण ऑफिस असेल बाजूला.
ओके. <laughs>
अं, आणि चार झाले ना.
लास्ट. हां.
आणि त्याला व्हॅनिटी, त्याला व्हॅनिटी हवी आहे स्वतःची, ज्याच्यामध्ये तो त्याचा म्युझिकचा पण सेटअप असेल आणि मी ट्रॅव्हल करत असेल तर तो त्याचं म्युझिक करत करत माझ्यासोबत फिरू शकतो.
मी तिच्या माझं सग हां.
हे त्याचं सगळ्यात मोठं, हे खरं तर मी पहिला सांगायला होतं, मी सगळ्यात शेवटी सांगते.
ओके ओके.
सो व्हॅनिटी हे त्याचं सगळ्यात मोठी, आणि तो तो करेल लवकर पूर्ण.
कारण मला तिच्या सोबत राहायचं आहे. म्हणजे मला असं वाटतं की तुमचं कम्युनिकेशन खूप स्ट्राँग असेल ना आणि तुम्ही खूप अ, एकमेकांसोबत शेअर करत असाल सगळ्या गोष्टी आणि सोबत ट्रॅव्हल करत असाल तर तुमचं नातं व्यवस्थित राहतं.
राईट.
आणि त्याचं काम तो म्हणजे असं कुठेही करू शकतो.
मी कुठूनही करू शकतो.
ओके.
म्हणजे मला फक्त माझा सेटअप सोबत हवाय. त्याच्यामुळे मी तिला म्हणतो की आपण व्हॅनिटी घेऊया.
हम्म.
व्हॅनिटीमध्ये मी माझा सेटअप मांडेल. तू तुझ्या शूटला जा, कुठेही जा, आपण सोबत असू.
सही आहे. आता अंकिताच्या बकेट लिस्टमधल्या पाच गोष्टी.
अं, सिंधुदुर्ग मोठं करायचंय. आम्हाला खूप जास्त फिरायचं आहे.
<laughs>
सगळे देश फिरायचे.
हो, सगळे.
अ, तिसरं अ, तिचं रिसॉर्ट तिला व्यवस्थित करायचं आहे देवबागचं.
ओके.
अ, चौथं, तिला माझ्याकडून एक मोठा अवॉर्ड्ससाठी ती नेहमी प्रयत्न म्हणत असते मला की मला ऑस्कर घेऊन दे, मला नॅशनल अवॉर्ड पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तिला हव्यात.
अच्छा. ओके.
त्याच्यासाठी मी करतोय प्रयत्न.
ओके.
पाचवं,
इम्पॉर्टंट थिंग विसरून जातोयस. दोघांचे कॉमन घर.
हां, घर.
ओके. ह्या बकेट लिस्ट कुठले राहिले का बरोबर?
घर, करेक्ट. नाही, करेक्ट.
नाही, बरोबर.
बरोबर सांगितलं.
<coughs>
ओके.